आज मी विचार करत होते की आज जेवणाला काय बनवायचं आहे, काहीतरी नवीन काहीतरी. तेच तेच खाऊन खाऊन खूप कंटाळा आला होता. त्याच्यामुळे ते गरबा वगैरे खेळत खेळत माझा तो विचार चालू होता की बाबा आज काय बनवायचं आहे. सो सकाळी मी बटाटे उकडून घेतलेली, तर काही नसेल जेवायला तर बटाट्याची भाजी भात डाळ बनवून होऊन जाईल. पण आता बनवते मी बटाटा, ही टोमॅटो कापते ते डाळीसाठी बटाट्याची भाजी बनवते आणि मस्तपैकी बटाटा रवा पुरी बनवते. त्यासाठी बघा एक वाटी रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं कोमट पाणी घालून थोडंसं मिक्स करून घेते. ते पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला झाकण लावून ठेवून द्या, जेणेकरून ते मस्त फुगेल. त्यानंतर आपण इथे वीस पंधरा ते वीस मिनटं झालेत. आपण आता त्याच्यामध्ये हे जे वाटण करून घेतले ते आहे मिरची, कोथिंबीर, लसूण याचं मस्तपैकी मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे. तुम्ही मिक्सरलाही ग्राइंड करू शकता. आणि इथे बघा मस्त मी बटाट्याची भाजी करून घेतली आहे. आणि मी बटाट्याची भाजी नेहमी ना स्मॅश करते, तुम्ही पण एकदा नक्की स्मॅश करून बघा की तुम्हाला कशी लागते. ते झाल्यानंतर मी मस्तपैकी ते जे मी पुरीसाठी जे साहित्य जे साहित्य घेतलं आहे त्याच्यामध्ये जे वा हिरवं वाटण कुटून घेतलं होतं त्याच्यामध्ये टाकलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं, थोडीशी साखर टाकली आणि आपण बटाटे उकडून घेतले त्याच्यामध्ये एकदम स्मॅश करून टाकले. स्मॅश करून म्हणजे किसून वगैरे टाकले. स्मॅश केले तर मग ते बटाटे न अर्धे अर्धे ना असेच राहतात, मग ते एकदम दाताखाली आल्यावर पुरी पण फुगत नाही, दाताखाली आल्यावर ते चावायला लागतात, त्यामुळे एकदम ते स्मॅश करून घेतले. त्यानंतर मग ते बघ गव्हाचं पीठ टाकून मस्त ते पीठ मळून घेतला. बघा अशा प्रकारे आपण जसं चपातीचा पीठ मळतो त्याच्याप्रमाणेच पीठ मळून घ्यायचं आणि जशा आपण पुऱ्या करतो तशाच पुऱ्या करायच्या आहेत. मस्त तेल पण गरम झालं आहे, तेलामध्ये आता मी टाकते. टम्म मस्त फुगली होती फर्स्टच पुरी, एवढी छान फुगली की बाबा अजून मग इंटरेस्ट येत गेला मला अजून सर्व पुरी बनवण्यामध्ये. अशा प्रकारे आजच्या जेवणासाठी मी तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग अशी रेसिपी सांगितली आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. आपण भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ही बटाट्याची रवा पुरी मी थोडीफार भरलेली कारली पण केली होती आणि मस्त बटाटा भाजी. अशा प्रकारे आज.